रायगडचं ध्वजारोहण aditi tatkare करणार आहेत, त्यामुळे शिवसेनेच्या भरत गोगावले यांची पुन्हा एकदा निराशा झाली आहे. शिवसेनेनं रायगडच्या पालकमंत्रीपदावर दावा केलेला होता. पालकमंत्रीपदाचं मापही आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदरात पडणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावर दावा करणाऱ्या शिवसेनेच्या पदरी घोर निराशा आली आहे. पालकमंत्रीपद जाहीर केलं नसलं तरी रायगडच्या ध्वजारोहणाचा यंदाचाही मान aditi tatkare यांना मिळालेला आहे. सिनियरिटीप्रमाणे रायगडचं पालकमंत्रीपद आणि ध्वजारोहणाचा मान आपल्याला मिळावा असा दावा भरत गोगावले यांनी केला होता. शिवसेनेच्या या मागणीला Mahayuti च्या श्रेष्ठींनी केराची टोपली दाखवल्याची चर्चा आहे. दिल्लीतल्या बैठकीमध्ये पालकमंत्री पदाचा वाद सुटला असा दावा करण्यात आला. ज्या अर्थी aditi tatkare यांना ध्वजारोहणाचा मान देण्यात आलेला आहे त्या अर्थी पालकमंत्री पदही तटकरेंनाच मिळणार का याची चर्चा आता सुरू झाली आहे.
ही झेंडावंदनासाठीची यादी आहे आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या भरतशेठ गोगावलेंचा विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भुसेंचा झाला पाहिजे. आजही मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, परंतु याचे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात. मी मांडलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे आणि आजची यादी जी आहे ही पालकमंत्र्यांची यादी नसून रायगड आणि नाशिकची यादी ध्वजवंदनासाठी कुठच्या मंत्र्याला नेमलेला आहे त्या मंत्री महोदयांची ती यादी आहे.